दिलखुलास व्यक्तिमत्व असणारे पारणकर व चट्टे यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. शेकडो चाहत्यांनी केला सत्कार व दिल्या शुभेच्छा. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित व महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने भिकाजी आत्माराम पारणकर व प्रसाद आबासाहेब चट्टे यांचा सेवानिवृत्ती गौरव सोहळा तीस जून रोजी महावितरण कार्यालय, उपविभाग कारखाना रोड, वसमत या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सेवापूर्ती सोहळ्यात पारणकर यांनी सेवेत असताना गालबोट लागेल असे कोणतेही कृत्य त्यांच्या हातून घडले नाही. त्यांच्या कार्याचे सर्व मान्यवरांच्या हस्ते कौतुक होताना दिसून आले, तर काही जण भावनिकही झाले. प्रभारी उपकार्यकारी अभियंता, उपविभाग वसमत आर जी नंद यांच्या हस्ते पारणकर व चट्टे यांचा सत्कार करण्यात आला व त्यांना भविष्यात पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आल्या. या सेवानिवृत्ती समारंभाला सहाय्यक अभियंता, शहर शाखा वसमत विजय मंत्री, सहाय्यक अभियंता, उपविभाग वसमत रवींद्र कानडे, कनिष्ठ अभियंता कुरुंदा दोन लक्ष्मण खुडे, कनिष्ठ अभियंता कुरुंदा एक गजानन कोकाटे यासह भगवान वडजे, तांत्रिक संघटना नांदेड झोन शिवरोकडे, नागेश साखरे, राजू कांबळे, राजू आवटे, राजू टाकसाळ, ऑपरेटर उद्धव देसाई, रणवीर रुद्रावार, तिवारी, चौरे, होळकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात, आनंदात आणि जल्लोषात संपन्न झाला. Pratishodh news करिता बालाजी पोले.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित उपविभाग वसमत हिंगोली सर्कल इथून आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी महावितरण कंपनीमधून श्री भिकाजी आत्माराम पारणकर, प्रधान यंत्रचालक, तेहतीस के व्ही ऑब्लिक अकरा के व्ही उपकेंद्र गिरगाव या ठिकाणून सेवानिवृत्त होत आहेत आणि दुसरे प्रसाद अब्बासाहेब अ, चट्टे साहेब, वरिष्ठ अ, यंत्रचालक, तेहतीस के व्ही ऑब्लिक अकरा के व्ही उपकेंद्र हट्टा या ठिकाणून सत्तावीस वर्ष सात महिने व पारणकर बापू सत्तावीस वर्ष नऊ महिने महावितरणची चांगल्या प्रकारे सेवा करून आज दोन्हीही कर्मचारी महावितरण कंपनीमधून सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या सेवा का काळामध्ये कोणत्याही प्रकारचा त्यांचा किंवा त्यांच्या भरोश्यावर काम करणाऱ्या कोणत्याही कर्मचाऱ्यांचा अपघात झाला नाही. विना अपघात ते आज महावितरण कंपनीमधून सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्ताने महावितरण कंपनी उपविभाग वसमतच्या वतीने मी त्यांना पुढील आयुष्य सुख, समृद्धी, आनंदाचे, भरभराटीचे जावो असे त्यांना महावितरण उपविभाग वसमतच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी अ, अध्यक्ष म्हणून अ, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित उपविभागचे प्रभारी उपकार्यकारी अभियंता आदरणीय श्री नंदसाहेब, अ, शहर शाखा वसमतचे श्री मंत्री साहेब, कुरुंदा एकचे श्री कोकाटे साहेब, कुरुंदा दोनचे श्री खुडे साहेब व वसमत उपविभागामधून सर्व ज कर्मचारी बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चांगला दोघांचाही निरोप समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आ- अध्यक्षाच्या परवानगीने मी आ- आज हे कार्यक्रम सेवानिवृत्तीचा समाप्त झालेला आहे असं जाहीर करतो आणि स- दो- पुढील आयुष्यासाठी दोघांना पण सेवानिवृत्तीच्या सेवानिवृत्ती गौरव सोहळ्यानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो.